सो नमस्कार सगळ्यांना,
नमस्कार मित्रांनो, तर आज स्वागत आहे तुमचं आजच्या व्लॉगमध्ये. आणि खूप दिवसांनी आमचा व्लॉग, Cooking vlog येतोय आणि व्लॉगमध्ये आम्ही करणार आहेत
Cooking vlog येतोय. काय
कोणते noodles? कोणते हा?
कोणते noodles? <laughs> आधीच
आधीच म्हणजे noodles करणार आहे, पण noodles प्रकार असतात ना, म्हणून म्हटलं कोणते noodles.
माहिती नाही, पण आम्ही हे हक्का noodles packet आणले.
हम्म
तर आम्ही ह्याच्यापासून ह्याचे आम्ही noodles बनवणार आहोत घरी.
हम्म
आपण बाहेर खातोच, बाहेर आपण दीडशे रुपयाला वन प्लेट वगैरे असं काहीतरी खातो. हे पूर्ण पॅकेट मला मिळालं आहे ऐंशी रुपयाला.
आणि ऐंशी रुपयात खूप काही होईल.
ह्याच्या आणि ह्याच्यामध्ये ॲटलिस्ट चार वेळा तरी noodles होतील आमचे. तर ठीक आहे. आणि त्याच्यानंतर आम्ही हे सगळे सॉसेस ऑर्डर केलेत.
हे एक आहे रेड चिली सॉस,
हे सॉसेसही काही एवढे महाग नाही आहेत, तिन्ही मिळून मला शंभर रुपयाला पडलेत. आणि त्याच्यासोबत हा शेजवान सॉस, थोडं सगळं आहे.
जे की सॉस मध्ये चटणी आहे का, शेजवान चटणी?
हा चटणी नाही आहे, चटणी थोडीशी हे असते, हे सॉस आहे.
अच्छा,
एक आहे सिमला मिरची. बाकीचा काही भाज्या आम्ही करणार नाही आहोत कारण की आमचे साहेब खात नाही. हे हे पण मलाच खावं लागणार आहे. आणि कांदा, कांदा आणता का तुम्ही?
आणतो ना.
बाय the way मी आहे शेफ.
आणि मी आहे आचारी.
येस, जा आचारी, जा आचारी, छोटा एक कांदा घेऊन या आचारी.
स्वागत आहे तुमचं आजच्या व्लॉगमध्ये.
आणि मी सगळ्यात पहिले काय केलंय, मी गरम पाणी उकळायला ठेवलंय.
मिरच्या
पाणी एकदा उकळायला लागलं की मी ह्यातून मी noodles काढणार आणि
काय उकळणार
टाकणार याच्यामध्ये. <laughs>
याचं एवढं काय होतं असं असं विचार करून बोलायला का आठवत नव्हता तुला तो शब्द?
आठवत नव्हता मला तो शब्द, आठवत नव्हता.
अहो तुमच्या बारा.
द्या इकडे, तुम्ही नका करू ते, मी करते ते.
तर लास्ट टाइम आम्ही केली होती पाणीपुरी, घरच्या घरची पाणीपुरी
आता घरीच्या घरी Noodles
noodles. आणि ह्या पॅकेटमध्ये आम्ही जवळजवळ चार ते पाच वेळेस खाऊ शकतो आरामशीर.
चार वेळेस तरी खाऊ शकतो, I hope so.
तुम्हाला जर खायचं असेल तर.
Okay, तर मी सगळ्यात पहिले कांदा कापून घेतेय.
आपल्याकडे हे शेजवान सॉस आहे, म्हणजे याचा अर्थ हे शेजवान noodles आहे, व्हेज हक्का शेजवान noodles, बरोबर आहे की नाही?
हा काय डोकं आहे ना, ब्रिलियंट.
Okay, cooking instruction: boil five to six cups water, then soak the noodles in the water, cover and let it stand for five to seven minutes.
हा instruction. हा काय करते ते?
Drain the water and wash noodles under running water. Noodles are ready for further use as required.
हम्म, आता मराठीमध्ये सांगा.
मराठीमध्ये असं आहे की पाच ते सहा कप घ्या आधी पाण्याचे,
मराठीमध्ये असं आहे, पाणी उकळायला ठेवा आणि गपचूप त्याच्यामध्ये टाका. एवढं.
शॉर्ट आणि सिम्पल.
हा शॉर्ट आणि सिम्पल, एवढं नाही मेजर दिस मेजर that असं काही नाही.
काही नाही, पाणी उकळायला ठेवाय पाच ते सात मिनिटं आणि त्यात noodles टाकायचे धुवायलासाठी, म्हणजे जे काही घाणबीण असेल ते गरम पाण्याने
तसं नसतं.
मग कसं असतं?
अरे हा
मग हे का बरं बोलले मग गरम पाण्यात हे टाका, noodles टाका, वॉश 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 करा.
हो, मग ते noodles तर बॉईल झाले पाहिजे ना.
हा
आचारी,
आचारी आम्ही आचारी.
मी आता उभा उभा कांदा चिरून घेतीये.
आचार्याची काही मदत पाहिजे का?
हो,
काय
आचार्याने शांत बसावे.
हे असं आहे तुमचं, म्हणजे डायरेक्ट आचार्याची काही हेच नाही, किंमतच नाही.
नाही नाही, असं नाहीये, आम्ही आचार्याला खूप मान देतो ना.
<laughs> ओ देखो ना गाइस, देखो ना, देखो ना, देखो ना, देखो ना, देखो ना, अश्रू आने लगले. <laughs> ते जे टाकलं ते काय होतं?
काय त्या बिया आहेत,
ते युजफुल नसतात का? त्या तिखट पण नसतात ना शिमला मिरची?
कडू असतात त्या, कडू, त्याच्यामुळे त्या घेत नाहीत.
अच्छा, कडू असतं का?
हम्म, खाऊन बघायच्या का?
आमच्या वर्गात पण एक कडू नावाचा मुलगा होता. खरं आहे.
आमच्याकडे पण होते होती,
हा तेच ना, होती ना.
पण त्याचा आणि इथे काय संबंध?
तो बोलली ना कडू होतं म्हणून मला आठवलं.
My bad, my bad.
एवढा वेळ नाही लागत. आचार्य जर असता ना दोन मिनिटात झाला असता, असं दोन मिनिटात मॅजिक.
बरं मी बसू का मग आता? You can do it right?
अरे पुढचं माहित नाही ना मला आता काय करायचं.
<laughs> आता काय करायचं असेल सांग बरं.
आता सिंपल गोष्ट आहे, noodles काढायचे याच्यातून आणि जेवढे लागते तेवढे काढायचे आणि द्यायचे पाण्यात द्यायचे टाकून आणि त्याला उकडून द्यायचं ना.
हम्म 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 मग मग
उकडून दिलं का मग हे टाकायचं सॉस, हे उकडून दिलं का याच्यात, मग ते काढून घ्यायचे आधी noodles.
कशात? हा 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 हा
Noodles काढून घेतले का मग आपल्या कढईत टाकायचे noodles.
हम्म हा
कढईत टाकायचे, मग हे आपले जे सॉस घेतले दोन चार, शेजवान सॉस, ते बाकीचे रेड चिली, ग्रीन चिली, ते द्यायचे टाकून त्याच्यात आणि हलवत बसायचं मग कढईत कढईत आणि noodles.
हम्म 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 कशामध्ये टाकायचं ते? Noodles मध्ये ना? Noodles मध्ये ना?
हो
Guys, don't follow this, I tell you what to do. Sorry.
काय करायचं सांग मग.
काय नाही, आता हे उकळ उकळतील ना.
हं.
आता बघा पाणी उकळलंय, तर मी हे ओपन करते, मी त्याच्यामध्ये noodles टाकते.
हा हम्म हम्म
हे बघा, असं याच्यामध्ये हे noodles आहेत.
दमाने दमाने.
हे बघा, तर आपण हे noodles टाकूयात.
हम्म
आता मी noodles टाकते. हे एक एक अजून एक टाकू का?
हम्म अजून एक टाक ना, भूक आहे ना आज चांगलीच.
हे बघा, मी दोन टाकलेत. काय गेस हे दोन वेळा होईल याच्यामध्ये अजून एकदा.
दोन वेळेस होईल. हम्म
सॉरी गाईज, ह्याच्यामध्ये दोन दोन लोकांचं दोन वेळेस होईल याच्यामध्ये.
हम्म पण आता ते झाल्यावर कळेल ना किती झालंय. मला तर वाटतं जास्त होईल.
हम्म पण नाही खावं लागेल तुला.
<laughs> तर noodles आता बॉईल होत आहेत, थोड्या वेळ आपण वेट करूयात. तोपर्यंत काय करायचं आता?
तोपर्यंत ना तोपर्यंत आपण काहीच नाही करायचं.
दुसरं काय काम आहे का?
मी आता त्यामध्ये noodles टाकले आहेत, तुम्ही बघू शकता. आणि मी आता थोडंसं त्याच्यामध्ये तेल टाकते, कारण की ना noodles ना एकमेकांना चिटकले नाही पाहिजे. एकदम थोडंसं मी तेल टाकते त्याच्यामध्ये.
हे तर सांगितलं नाही त्यांनी, त्याच्यात डोकं लागतं.
This is what there is a difference between Achari and chef, you know guys.
बर बर बर, कळतंय आम्हाला, कळतंय.
पुरतील हे आपल्याला.
पुरतील नाही, पुरून उरतील ते.
कोणी जर अजूनपर्यंत जेवण बनवलं नसेल तर आमच्याकडे या जेवण करायला,
जेवण करायला, Noodles खायला.
noodles खायला. हे ओपन करूयात, वाय टू वेस्ट टाइम.
हो हो, ओपन करू, ओपन करू.
कोण पहिले उघडतं?
हा म्हणजे तू कापलं नाही.
कापलं नाहीये बघ.
हम्म, मग काय केलं?
झालं.
<laughs> मी काढलं आधी. डिंगी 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 डिंग.
मस्त वास आहे.
हम्म,
मग हे पण काढतं आता. मी मुद्दामून हळूच काढलं, कारण की नेक्स्ट मला त्याला द्यायचं होतं. You know guys, tricks.
बर.
मी ना noodles कधी शिकलेले, म्हणजे कधी केलेले मी, जेव्हा लॉकडाऊन होतं ना, घरी होतो तेव्हा मी noodles करायचे.
कधी ग? हम्म,
बऱ्याच वेळा केलेत मी, म्हणजे बऱ्याच म्हणजे तीन चार वेळा केले.
केक पण केलं होतं वाटतं.
काही बोलास का?
नाही कुठं काय.
तर तेव्हा माझा तेव्हा माझा भाऊ होता बळीचा बकरा खाण्यासाठी.
हा. हम्म.
आता हे आहेत.
ओय,
काहीही केलं तरी एक्सपेरिमेंट,
पण चांगलं होतं.
विश्वास.
आणि केक कधी खाऊ घालणार?
तुझ्या बड्डेला ह्याच्यासाठी खूप साहित्य घ्यायला लागतं माहितीये का? तेव्हा मी पाच हजाराचं साहित्य घेतलेलं. घेऊन देणार का मला?
इन्व्हेस्टमेंट फाय फाय थाउजंड आणि प्रॉफिट मायनस फाय थाउजंड.
माझ्या भावा माझ्या भावाने उलटी येईपर्यंत खाल्लंय. What else you want?
हो, मग तेच लय मोठे प्रॉफिट आहे.
मग आपण ना हे आपल्या नवीन कढईमध्ये करूया, चालेल का?
हम्म, हो त्यात करू बाबू.
That is big kadai, this is little bit small. हे आहे आमचे नवीन कढाई.
बर, तर अशा प्रकारे झालेले आहेत noodles.
ई
अरे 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 रे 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 रे.
किती मोठं झालंय ते.
हम्म थोडेसे कापावं लागते, नाही तर खायला प्रॉब्लेम होईल.
हम्म नाही ते नंतर करते मी.
मला एकदम ते शेवईवाली फिलिंग येऊ राहिली.
थोडस थोडस थंड पाणी याच्यात टाकायचं आता.
थंड घ्या पाणी, थंड.
थोडंसं थंड पाणी टाकलंय त्याच्यावर, कारण की ते बॉईल होत आहे ना, गरम पाण्यातलं होतं तर प्रोसेस ते थांबावी, त्यासाठी मी थोडंसं गरम पाणी टाकलंय.
हो हो बरोबर आहे, बरोबर आहे तुमचं.
ठीक आहे.
हम्म.
आता आता आपण एक कढाई घेऊया, कुकर कढाई व्हॉटेवर, एक कढाई घेऊया, ते पण आपण तापायला ठेवूया. आ लसूण.
हो अरे रसून लागायचं ना.
अच्छा, आपण आलं लसूण पे थोडस लसूण आहे.
हे काय कामाचे शेप, हे शेप काय कामाचे?
व्हिडिओ समोर करताना जरा हे
हो काही हे द्यायचं आपलं.
हो, मग काम करताना मी फक्त कामच करते, एवढी प्रो नाहीये मी कामामध्ये.
हम्म काय आलं?
काय केलं का मला?
कुठं काय केलं मी? काय आलं? काय पाहते वरती?
तुला
मी अगर कहू काय आलं? कोण पाहते अशी?
तुला बघते ना,
बघ ना मग.
दिसलं मला.
काय दिसलं तुला?
त्याला टच झालं, टच झालं, टच.
आता असं मी आवाज देत होतो ग असा.
हा मग दे ना, मग मी काय म्हणते का.
मी कुठं काय म्हणतो? दंडगाडा डंड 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 दंडगाडा. तर मित्रांनो आता noodles पण झालेले आहेत बॉईल करून, आणि कढईमध्ये तेल टाकलेलं आहे.
आता आपण त्यामध्ये थोडासा लसूण टाकूयात.
हम्म. लसूण टाकलाय, लसूण लाल होऊ द्या आता थोडासा.
आता मी थोडासा कांदा टाकेल.
हो कांदा टाका थोडासा, आणि कांद्याचे फोडे मोठेलेच पाहिजे हो ना नूडल्ससाठी, बरोबर का?
हम्म त्याच्यामध्ये सिमला मिरची टाकणार. बाकीच्या भाज्या नाही आहेत ऍक्च्युली माझ्याकडे सध्या, फक्त सिमला मिरची होती म्हणून मी सिमला मिरचीच टाकते. आणि थोडंसं चवीपुरतं मीठ टाकूयात आपण. आता आपण यात टाकणार आहोत रेड चिली सॉस. चला,
टाका.
पण आधी थोडासाच टाकूयात.
हम्म. आयडिया नाही किती पाहिजे, किती टाकलं पाहिजे, असं आहे का ते?
हम्म आयडिया नाही आहे मला. रेड चिली सॉस टाकू, थोडासा डार्क सोया सॉस टाकू, डार्क सोया सॉस हा थोडासाच टाकू.
त्याच्यानंतर हा कोणता सॉस असतो? काय असतं त्यात नेमकं माहिती आहे का नाही?
सोया मला नाही माहिती काय असतं.
<laughs> सोयाबीनचा सोया आहे काय?
आणि आणि थोडासा ग्रीन चिली सॉस टाकू. ओके, ओ जास्त झालं थोडासा असं वाटतंय, ठीक आहे. आणि आता थोडस हलवून घेऊया
राहू दे चटचटीत. आता काय टाकते? शेजवान सॉस.
आणि फायनली शेजवान सॉस टाकूयात थोडासा.
वास तर मस्त आलाय. काय म्हणणं आहे तुमचं याच्यावर?
आमचं काही म्हणणं नाही, तुम्हीच तुमचं खाऊन तुमचा रिव्ह्यू द्या. आणि आपण त्याच्यामध्ये टाकूयात आता noodle.
Noodles main ingredient, main product, sorry ingredient.
main काय main काय इंग्रेडियंटच आहे ना तो.
आपण इंग्रेडियंट म्हणजे फॉर एक्झाम्पल सॉस वगैरे.
This is also ingredient. Whatever goes into one recipe that is ingredient. मी ना याला थोडंसं ब्रेक करते कारण की ते खूपच मोठं होतं.
मी करू का तुझं? तुला जरा पॉवर जास्त पाहिजे त्याला.
नाही, मी करते.
दाखव जरा तुझी गर्ल पॉवर दाखव. हा हा हा.
गाईज फायनली noodles झालेले आहेत. आपण टेस्ट करूयात आता कसं लागतंय.
हम्म. कसे लागताय त्याचा टेस्ट करूयात का बरं? तू टेस्ट कर आणि सांग. भारी आलं ना?
यमी. हम्म try.
हम्म. दे दे दे, मला पण भूक लागली. हम्म, मस्त मस्त, एक नंबर, मस्त.
छान ना? चलो आता आम्ही खातो. काढू का हे?
हो काढ ना.
आता काय ना शिजवायचं.
मस्त आले मित्रांनो, यात सगळं आमचं पोट भरून जाणार आता एवढं केलेलं. तर मित्रांनो आमचे noodles आता खायचे आम्हाला, भूक लागली आम्हाला खूप. आणि आता आजचा vlog आम्ही इथंच समाप्त करतोय.
थांबवतो.
आणि तुम्ही तुमचं काम करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा,
शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आम्ही एवढी मेहनत करतोय तर तुम्ही सबस्क्राईब तर करूच शकतात ना.
करूच शकता. चला धन्यवाद, tata, bye bye, see you, happy new year.